मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने जीवन गौरव 2025 पुरस्कार संपन्न. महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, कलावंत, व्यावसायिक, पत्रकारिता या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या, जीवनातील संकटांना लढा देऊन समाजाप्रती आपले योगदान देणाऱ्या योद्धांचा सन्मान म्हणून जीवन गौरव पुरस्कार 2025चे आयोजक मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ मेघा राजेश शिंपी आणि महावीर इंटरनॅशनल नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर अनिल नहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि कार्याध्यक्ष श्रीमती मंजू जाखाडी यांच्या मार्गदर्शनाखाली the Pawar garden, Joshi nursery शेजारी, के. के. वाघ कॉलेज समोर, मुंबई आग्रा महामार्ग रोड, पंचवटी, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते निवड झालेल्या पुरस्कार्थींचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून महंत श्री डॉक्टर भक्तिचरणदासजी महाराज, अखिल भारतीय आखाडा परिषद राष्ट्रीय प्रवक्ता, MET Bhujbal knowledge सिटीच्या chief administrator doctor Shefali Bhujbal, Panchavati police स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील पवार, लायन्स क्लब ऑफ नाशिक स्टारचे डायरेक्टर CA Ram Daware, Hindi विभाग अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल सिंग ढाकरे यांच्यासह निवड झालेले पुरस्कार्थींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याची संस्थापिका मी मेघा राजेश शिंपी आहे आणि आज आम्ही मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे. तर हा पुरस्कार आम्ही 70 लोकांना दिलेला आहे. जे काही विविध क्षेत्रात आजपर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याची ओळख आम्ही त्यांच्या कार्याची दखल घेऊन आणि आजपर्यंतचं त्यांचं कार्य आम्ही लक्षात घेऊन त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि जीवन गौरव पुरस्कार म्हणजे जे काही कार्य आजपर्यंत त्यांनी समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी केलेलं असतं आणि आपलं जीवन पूर्णपणे त्याच्यात समर्पित केलेलं असतं, तर अशा लोकांना आम्ही शोधून शोधून त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि आज आमच्याकडून जो काही पुरस्कार दिला गेला तो अतिशय चांगल्या रीतीने येथे the Pawar garden या हॉलमध्ये आम्ही उत्तमरित्या पार पडलेला आहे. आणि तो चांगल्या पद्धतीने आम्ही अजून चांगल्या पद्धतीने पुढील कार्यक्रम घेऊ शकतो आणि अशीच साथ अनिल नहार सरांनी द्यावी आणि इतर माझ्या सर्व बंधू लोकांनी द्यावी अशीच मला इच्छा आहे. आज मनुमानसी संस्थेकडून आम्ही हा पहिल्यांदा जेंट्स लोकांसाठी हा पुरस्कार घेतलेला आहे. मनुमानसी संस्था ही महिलांसाठी कार्य करत असते. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा यांच्यावरती कार्य करते. अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम यांच्यासाठी पण कार्य करते. पाड्यावरील महिलांसाठी वर्षभरामध्ये 300 साड्या वाटप आणि फराळ वाटप व स्लम एरियातील मुलांसाठी वही वाटप, शालेय वस्तू वाटप असे विविध उपक्रम आम्ही घेत असतो. तर ह्या विविध उपक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे असे मी सर्वांना आव्हान करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सर्व पुरस्कार्थींना आजचा दिवस अतिशय आनंदाचा आणि भाग्यमय वाटला. ज्या बंधूंनी, ज्या भगिनींनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय होतं आमच्यापाशी हे आम्हाला समजत नव्हते, परंतु जेव्हा यांनी प्रत्यक्ष आम्हाला फोन केला आणि सांगितलं की तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार द्यायचा आहे, आम्हीच आम्हाला शोधत होतो की आमच्या जीवनाचा गौरव काय असावा, तर इथे आल्यावर या दोन्ही संस्थांनी जो प्रेम दिलं, जे अधिकार आधार दिला आणि निश्चित वाटलं जीवनाच्या शेवट शेवट का असेना आम्ही जे समाजाच्या सेवेमध्ये आजपर्यंत करत आलो त्याचं कुठेतरी मूल्यांकन केलं जातं आहे. आणि समाज जेव्हा एखाद्या व्यक्तीचं कार्याचं मूल्यांकन करतो त्यावेळेला समाजामध्ये पुनश्च एकदा सेवा करण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तयार होते. माझं वय आज 60-61 असलं तरी या पुरस्काराने मी पुन्हा 25 वर्षे मागे गेलो असं मी समजतो आणि पुन्हा एकदा पुरस्कार्थींचं आभार आणि अभिनंदन करतो.
नमस्कार, मी अजय बिरारी. आज या ठिकाणी एक पुरस्कारार्थी म्हणून या ठिकाणी आल्यानंतर मला खूप आनंद झालेला आहे आणि आज हा जरी माझा 11वा पुरस्कार असले तरीसुद्धा या पुरस्कारामुळे मला खूप आनंद झालेला आहे, कारण की हा पुरस्कार मला खूप महत्त्वाचा आहे. आत्तापर्यंत जे काही 10 पुरस्कार मिळालेले आहेत त्यापेक्षाही सर्वात जीवनगौरव हा सगळ्यात महत्त्वाचा असा पुरस्कार या मनुमानसी संस्थेच्या मेघा शिंपी यांनी देऊ केलेला आहे आणि त्यामुळे मी या सर्व मनुमानसी संस्था, मेघा शिंपी, त्यांचे कार्यकर्ते, आयोजक, संयोजक या सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
संयुक्त विद्यमानाने आज 50 वर्षावरील व्यक्तींना त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. जवळपास 70 ते 75 लोकांना आम्ही विविध क्षेत्रातील सामाजिक, त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन आम्ही सन्मान केला. कारण आपल्या आयुष्यातील बराच वेळ त्यांनी समाजासाठी आणि ज्यांना ज्यांना मदत लागते अशा लोकांसाठी ते काम करत असतात आणि त्यांच्या पाठीवर कोणीतरी थाप द्यावी आणि समाजातील लोकांनी त्यांना काहीतरी पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, यासाठी या दोन्ही संस्था अतिशय तनमनधनाने हे कार्य करत असते आणि असंच कार्य यापुढे या दोन्ही संस्थांनी करावं असे मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महिला बहुउद्देशीय संस्था आणि महावीर इंटरनॅशनल संस्था या दोन्हींनी उपक्रम राबवून 50 वर्षीय ज्येष्ठ नागरिकांचा गुणगौरव सत्कार केल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, त्यांचा आभारी आहे. ठीक. हो.